गणबाय मोगरा गणाची जाळी, गणबाय मोगरा गणाची जाळी, गणबाय मोगरा गणाची.
अरे पिंट्या कुठं आहे ग पिंट्या? अरे पिंट्या कुठे? कोण आहे ते आलेले एवढं घराच्या बाहेर ओरडायले? कोण आहे रे तू? अरे बाबा भोसडीच्या, तू घरात पण आलास का? दरवाजा बिरवाजा काय वाजवायचा असतंय का नाही? काय घुसायचं असतं सर्व लोकांच्या घरात? अरे बाबा, पण ते जाऊ दे, तू अचानक इथं कस काय आला रे?
कोण आहे रे पिंट्या ते शेमन? अहो तात्या, मी बब्या. आठवलं का? मी गावाकडे तुम्हाला गायछाप म्हणून द्यायचो की चुना तर माझ्याच खिशातला यायचा. तुम्ही असं कसं विसरला मला तुम्ही इतक्या लवकर? पिंट्या, पाणी आणखी बब्याला. कळणार का तुला एवढं पण? जा लवकर.
हा पप्पा, आणतो पाणी लगेच, थांबा.
बब्या, काय विषय चालू आहे मग गावात? काय चर्चा बिर्चा आहे का नाही मग आपली?
अहो तात्या, गावात काय काय झालं काय सांगावं तुम्हाला, आता लय डेंजर विषय झाला की.
हा, अरे काय म्हण, सांग सांग लवकर सांग.
अहो ते तुमचं जुनं लपडं होतं नव्ह का, ते कळालंय गावात आता पसरलं सगळं. शेवंताबाई चालले विहिरीत उडी खायला. आता काय करा मला पण कळणार म्हणून मी आलो धडपडीत तुमच्या घरी. आता शहरात आता काय करावं सांगा तुम्ही.
अरे दमानी बोल ना शेटुपट्या, थांब ना, ऐक ना पिंट्या माझं. बरं झालं ती अवदसा मायरी गेली, नाही तर काय नाही आज तू आमची भांडणच लावली असते.
अरे येड्या, भांडणं तर जाऊ दे, तिच्या नावाची लय प्रॉपर्टी आहे, ती कुठं गेली असती खड्ड्यात ना. जरा आई इकडं तिकडं बघून बोलत जा येड्या तू.
किती?
आणि कुणी पसरवली रे ही अफवा? शेवंतबाईन माझं लय जुनं लपरू होतं, आता कसं काय आलं? तिला तर मी कवा सोडून दिलेलं.
काय होता त्या तुम्ही जुनं जुनं म्हणताय? दिवाळीतच मला तुम्ही गोट्यात दिसला होता दोघ जण. काय काकाची?
क्षमा आयलं, तू ते पण बघितलं होय? लयच कुचळ आहेस की तू.
शेवंताबाईचा नवरा लय तापलाय की हो, आला होता माय माग माग, मी त्याला शांत केले चुकीची अफवा आहे म्हणून, नाही तर काय तुमची वाटत लागली असती आता. तरी ती येणार आहे उद्या तुमच्याकडे, बघा आता काय होतंय तुमचं. अहो पप्पा, पाणीच नाही की घरात, काय करावं आता?
अर जा जा जा, बाहेरून बिसलेरी घेऊन ये आणि पैसे खात्यात लिहू म्हणावं त्याला.
अरे बब्या, काय करावं रे? अरे लय दगदग होईल रे बाबा. ते येईन पण काय करावं, ते आत्माराम तर लय आगाव रे बाबा. अरे.
हो तात्या, तुम्हाला काय सांगू, पहिले माझी चड्डीच फाटली, काहून त्यांना कळायला मी तर लुगडं तुमचं लुगडं मीच लावून दिले म्हणून. आता काय करावं, त्याच्यामुळे इकडं आलं तुमच्यापाशी. लय बी वाटायला तात्या, लय.